पा
बेनोड़ा भीम टेकड़ी की अगर हम बात करें तो यहाँ पच्चीस प्रतिशत यानी बयानवे हुआ है। विवेकानंद कॉलोनी बेलपुरा में यहाँ पे पच्चीस दशमलव पाँच प्रतिशत मतदान हुआ है। विलासनगर मोरबाग में जो सत्ताईस दशमलव ही अभी तक चौबीस दशमलव पॉइंट सात ही हुआ है जो, और अंबापेट ये चौबीस दशमलव सैंतीस
म्हणजे एक एकंदरीत आपण असं पाहिलं तर पंचवीस टक्क्यापर्यंत म्हणजे सहा तास सहा तासामध्ये आपल्याकडे जे सध्या आपल्याकडे जे माहिती प्राप्त झाली आहे.
और साई नगर से जो हम बार बार करें सिर्फ उन्नीस दशमलव चौवालीस प्रतिशत जो सबसे सबसे ज्यादा।
हा साई साई साईनगरचा भाग मी खऱ्या अर्थानं म्हणजे हॉट एरिया मी त्या ठिकाणी पाहतोय की मतदानाच्या म्हणजे जेव्हा मतदानाची घोषणा झाली, निवडणुकीची घोषणा झाली तेव्हापासून
और अभी तो जो एक ब्रेकिंग न्यूज, अलीम नगर रहमत नगर में सबसे अधिक पैंतीस दशमलव आठ नौ प्रतिशत वोट अब तक हो चुका है, मुस्लिम बहुल एरिया है। वहीं गड़गड़ेश्वर में सबसे कम सोलह दशमलव सोलह ही प्रतिशत वोट हुआ है। वहीं जमील कॉलोनी में अठहत्तर प्रतिशत मतदाताओं ने अपने मताधिकार का प्रयोग किया हुआ है। देखिए जो मुस्लिम बहुल एरिया है वहाँ पर बिल्कुल मतदान एक तरीके से कम कह सकते हैं बिल्कुल चल रहा है, चाहे वो छायानगर पठानपुरा हो या जमील कॉलोनी हो या फिर छायानगर हो, अलीम नगर हो, यहाँ पे वोटिंग परसेंटेज बहुत अच्छा दिख रहा है। क्या माने अपने मुस्लिम जो बहुल एरिया है वहाँ पे जो वोटिंग परसेंटेज ऐसा चल रहा है, क्या लगता है किस और ये रुझान कैसा दिखाई दे रहा है आपको?
नाही, आता कसं आहे की ज्या आपण खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी, त्याच्यानंतर श शिंदेचे शिवसेना आणि या आपण जर दोन जर पार्ट्या पाहिल्या तर या दोन्ही पार्टीचे उमेदवार मुस्लिम बहुल एरियामध्ये जवळपास नाहीच्याच घरात आहे. ज्या प्रभागामध्ये म्हणजे हिंदू आणि मुस्लिमचे काही जे प्रभाग असतात त्या प्रभागामध्ये आपल्याला उमेदवार पाहायला मिळतात, परंतु मुस्लिम बहुल भागामध्ये आपण असं पाहिलं की सतरा वार्ड येतात आणि सतरा वार्डामध्ये आपण जी परिस्थिती पाहिली की जिथे आपण टक्केवारी पाहतोय, या टक्केवारीमध्ये मला असं वाटायला लागलं की बाबा मुस्लिम समाजामध्ये निवडणुकीच्या बाबतीत जी जागृती आहे, जो उत्साह आहे तो इतरपेक्षा आपल्याला जास्त पाहायला मिळत आहे आणि पर्सेंटेजचा फरक एक कमी नाही आहे, दहा टक्के फरक दाखवतोय.
जी हाँ,
म्हणजे एखाद्या मतदारसंघामध्ये एखाद्या प्रभागामध्ये तीस तीस हजार मतदान असेल,
यानी अगर हम अगर हम देखें गढ़गढ़ेश्वर रविनगर में सोलह परसेंट तो।
हा टक्के मतदान मुस्लिम बहुल एरियामध्ये होऊ शकतो. तर कारण असं आहे की साडेपाच वाजेपर्यंत जो मतदान केंद्रावर लाईनमध्ये उभा राहील त्याला आठ वाजेल, नऊ वाजेल, दहा वाजेल, अकरा वाजेला वेगळा बदल आहे, पण त्याचं मतदान करून घेणं.